Good morning. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. तर आता वाजलेत सकाळचे 5, 5:15 आणि आता आम्ही आहे जवळपास इंदापूरच्या जवळपास. राम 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 राम, कसले स्टंटबाजी चालू आहे इकडं.
स्टंट माझे काय?
तर आम्ही काल बारामतीला आलेलो आहे. ऍक्च्युली काल आम्ही आमचे कुलदैवत वगैरे तिकडे पण गेलेलो, पण त्यावेळेला काय ब्लॉग नव्हता घेतला. तर आजचा ब्लॉग आहे की आम्ही काय हो?
काय चाललो आम्ही तुळजापूरला.
तर आम्ही चाललोय. ऍक्च्युली झाले असं की लवकर उठले ना तर मी जरा झोपेतच आहे, पण मला आता अचानक आठवलं की मला ब्लॉग घ्यायचा आहे, म्हणून मग ब्लॉग स्टार्ट केला. तर आता कुठे चाललोय, काय चाललोय, बाकीचं सगळं देवदर्शन अँड ऑल, ट्रिप कशी होतीये, त्याच्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघत राहा, हाय की नाही?
असंच बघत राहावं हे यांची झोप आणि मी गाडी चालवतोय.
आणि हा शंभू आणि श्रीभुई असे झोपलं तिकडं. हा, काय काय?
असंच बघत राहावं ह्यांची झोप आणि मी गाडी चालवतोय.
हा, असंच बघत राहायचं का? असं ट्रायपॉड आणायला पाहिजे होता, इथं ठेवला असता फोन. होय, दिवस कसा उगवतोय ते ह्याच्यातच कळलं असतं, आहे ना? चलो.
मुखदर्शन करायचं डायरेक्ट.
सकाळी 8ला मी मंदिरात पोहोचलोय, तरी पण एवढी गर्दी आहे. पार्किंगला पण लय गर्दी होती आणि इथं पण बघा एवढं पब्लिक आलंय ना. मला वाटतं आम्ही यायच्या वेळेस सगळे चाललेत का काय माहिती देवाला. आता बघूयात, ते काय ओटी वगैरे घेतली, आता बघूयात कसं काय होतं दर्शन. आवाज येतोय का? आवाज येतोय? तर बघा फायनली दर्शन झालं आणि ना मुखदर्शनच घेतलं, कारण एवढी गर्दी आहे, मुखदर्शनाला खूप मोठी लाईन आहे आणि आम्हाला बरंचसं फिरायचंय, अजून बरेचसे देव करायचे, त्याच्यामुळे मुखदर्शन घेतलं आम्ही. आम्ही आलोय गाणगापूरला. आता लॉंग टाइम बाद फायनली मुहूर्त लागला. गेल्या वेळेस राहिलं होतं, ह्या वेळेस नक्की नक्की आलोय. आता आता गर्दी तर इथं पण तुफान आहे. आता दर्शनाचंच कसं काय होतं ते काय कळणार. जाम वैताग येत आता सगळे प्रवास करून. काय काय नाही.
काय नाही.
ऍक्च्युली मला ते बघायचं होतं की ते देवाची आरती चालू झाली की ते ज्यांच्या अंगात काय असतं ना ते बाहेर तो येतो कधी, तर ते इथं लटकतात.
हे तसला टाकतात.
बहुतेक I think हाच एरिया असेल तो. काढा काढा.
काय तू लहान होती त्यावेळेस तुला काय?
हा, मी 19 वर्ष आधी आलेले, ज्यावेळेला माझी आजी होती, आम्ही सगळी ही ट्रिप केलेली आणि त्यावेळेला आम्ही घोडा आणि टांगा असतो ना त्यात बसून गेलेलो, तर एन्जॉय झालेला. आणि आहे ना इथं जे दुकानावर, हा म्हणजे खूप छोटी नव्हते पण छोटेच होते, तर आहे ना त्यावेळेला ना अशी दुकानावरती सगळी एंडुळ कुंडूळ जिलेबीची नावं होती ना, तर ते आम्हाला एवढं अप्रूप वाटायचं की अरे यार आम्ही कुठं आलोय, हे कशी लँग्वेज आहे, ह्यांना काय घेणं देणंच नाहीये, काहीच नाही.
मग ती छोटी होती का म्हणजे तू? ह्यांना काहीच घेणं देणं नाही, काहीच वाटत नाही. कुठे गेले हे? हे कार्टून कुठे गेले?
दुसरा दुसरा.
काहीच वाटत नाही ह्या दोघांना.
आणि मी दुसऱ्या दिवशी आम्ही तिकडे गेल्यानंतर सांगायचो आम्ही इकडे गेलेलो, तिथं अशी अक्षर होती, तसं होतं, जिलेबी जिलेबी होती.
जिलेबी जिलेबी होती सगळी.
ह्या पोरांना
अजून आम्हाला स्कूलमध्ये तरी जाऊ द्या. स्कूलच्या आधीच म्हणताय तुम्ही.
अरे स्कूलमध्ये हे थोडी शिकवणार आहेत तुम्हाला, आपल्या इकडं नाही ते शिकवत
काय यार?
आपल्या इकडे शिकवणारच नाही ती भाषा.
भाषा, ही जिलेबी भाषा आहे.
हा
पण मला येते वाचायला ही भाषा.
येते ना.
हा हो, तिथं लिहिलं वरचं वाचणार आहे मी फक्त, वरचं.
हा, काय पण हो का, श्री साई श्रद्धा फॅमिली रेस्टॉरंट झालं.
हे बघ वरचं वाचणार आहे, वरचं फक्त. कुठे गेलं रे? हे बघ वरचं श्री, आम्ही वरचंच वाचतो, श्री साई श्रद्धा फॅमिली रेस्टॉरंट.
<laughs> खाली इंग्लिश दिलं ते बरोबर वाचेल, मला इथे यायचे, मला इथे यायचे.
हे हे वरच वाचलेलं, मी खालचं नाही वाचलं.
हो.
मी बघ ना, माझ्या डोळे वरच होते, मी होतं खालचं वाचलं. हा.
ती लँग्वेज बोलून दाखवा, मग आम्ही मानतो की तुम्ही ते वाचून.
हा, मग बोललो की श्री साई श्रद्धा फॅमिली रेस्टॉरंट.
हा, बरं, जेवलो का असं विचार मला कन्नड मध्ये.
हंदडो कोंदडो कोंदडो म्हणा तिकडे.
गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात आणि आजची सुरुवात झाली सकाळच्या नाश्त्यापासून, जे की आम्ही मस्त असं बनवलं डोसा, इडली, सांबर. आणि इकडे मम्मी पप्पा बसलेत आणि मम्मी पप्पांचं तुम्हाला अवतार बघून लक्षात येईल की त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आणि ते 2-3 दिवस हॉस्पिटलमध्ये होते आणि जस्ट कालच घरी आलेत, असा विषय आहे. सो आता नाश्त्याला हे बनवलंय, आता जेवणाचं बघूयात कसं काय होतंय. सो आजचा फुल डे ब्लॉग असणार आहेत की आज दिवसभरात काय काय होतंय रुटीन मध्ये, ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. खुशीच्या लग्नाची तयारी झाली. इकडं हॉल भरून वराडी मंडळी येऊन बसल्यात आणि इकडं नवरीला सजवण्यासाठी खास आमच्या मावशी आल्यात. <laughs> इकडं नवरीचा मेकअप चाललाय, इकडं वहिनी मम्मी थांबले तर.
बघू कुठं.
हा बघ की नवरी बाईचं मेकअप चालू आहे बघ तिकडं, आई करते मेकअप. लग्नाची फुल तयारी बघा. इकडं खूप सारे पाहुणे आले तिकडं. अच्छा, इकडं दीदी आली, ती तिथं तिचं काम घेऊन आली, हिचं काम चाललंय. आणि इकडं नकुल आणि शंभू मध्ये मध्ये करतायत लग्नाची घाई हाय. आणि मम्मी आज आली, मी तुम्हाला म्हटलं ना, मम्मी तिच्या गिरायकांचे पूर्ण कपडे घेऊन आली. ती माझ्या मशीनवरती येऊन कपडे शिवती, म्हणजे ऍक्सिडेंट होऊन कालच ते हॉस्पिटलमधून घरी आले आणि तिने आल्या आल्या म्हणजे हा एक ब्लाऊज शिवलाय, हा एक ब्लाऊज शिवलाय. ती म्हणते इथं बसून काय करायचं, म्हणजे ते असतंय की पूर्वीच्या माणसांना बसू नाही वाटत, आजारी असलं तरी पण काम करतात. तर तिचं दिवसभर आज हेच चाललंय आणि मी तिकडे गेलेले त्यावेळेला. सो चलो. आणि कशी दिसते मी, ही साडी मला प्रमोशनला आली आहे, जर हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल.
हे कर ना.
अक्षदा वाटप चालू आहे, वराडी मंडळी सगळे आले, तिकडं हॉल गच्च भरलाय, लय पब्लिक आहे आज लग्नाला. मुंबईवरून पाहुणे आलेत तुळशीच्या लग्नाला,
हा, तुळशीच्या लग्नाला काय लयच पब्लिक झाले, जेवण कमी पडेल बहुतेक.
लयच पब्लिक झाले ना, जेवण कमी पडतं.
नाही, आपले आपले डबे घेऊन जेवायला म्हणायचं मग.
जरा घ्या.
हा द्या. ओके. हा, आणि हे दोन काका आहेत.
ऐका ना, तुम्ही राहू द्या, तुम्ही व्हिडिओ काढा, ते राहू द्या, तुम्ही अक्षदा टाकायचं ह्याच्यात होता अक्षदा
नाही नाही नाही, हे दोन काका आहेत. अरे आहे की इथं टाकतो मी, तू गप्प राव. हा. घेतले घेतले सगळ्यांनी.
दिले सगळ्यांना दिले. अहो, त्या.